इथं काजू चिरलंय, बदाम चिरलंय, तांदूळ इथं हाय, तिथं तूप हाय. काय करायला लागली ग मम्मी?
हम्म करायचं काय तर खायला.
काय करतीया? हा सुस्त या खायचं.
तर आज आपल्याला बनवायची तांदळाची खीर. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी मी चार चमचे तांदूळ घेतले ते बघा, बासमती तांदूळ घेतले ते. कुठलं पण तांदूळ घेतले चालतं, ते खीर चांगली होती. पण म्हणलं आज वेगळं घ्यावं होतं. आणि ह्याच्यात मी बदामाचे तुकडं आणि काजू कट करून घेतले. आता हे आपल्याला सगळं तुपात भाजून घ्यायचंय. पहिलं तर तूप टाकून घेते मी ह्याच्यात. आता तुपात टाकलं मी तुपात चव जरा वेगळी लागते ना. तर मस्त अशी कढई तापली मी त्यात आपण काजू तुकडं ती ब भाजून घेऊया. आणि आज खीर बनवायची. खीर काय लय दिवस झाले खीर बनवल बनवल म्हणते, पण खीर काय बनवणं होई नाही. म्हणलं आता आज बनवावंच. आता तवर ह्यांच्या तोंडाला पाणी सुटलेलं की इकडं पोरांच्या. सुटलं का नाही?
नाही, गळायला लागलं व तू गेलं पार.
हा नाही, मग मग तुम्हाला नाही आता.
बर बर.
आणि असं लय लालसर काय थोडंसं बदामी कलर असतो भाजायचं बरं का ह्याला. आता लय करपवायचं नाही. लाल लाल झालं की काढ, थोडंसं उगं नॉर्मल झालं की काढून घ्यायचं बाजूला. आणि कोण कोण कसं तांदूळ भिजून घालून पण खीर बनवतं. मी काय तांदूळात भिजवून घेतलं नाही तर आता नुसतं भाजून घेणार आहे. ह्याची पण तांदळाची खीर छान होती बरं का. आता हे भाजले बघा, आपण काढून घेऊया ह्याला. आणि हलक्या हलक्या हाताने बघा थोडंसं आता हे पण तांदूळ पण भाजून घ्यायचं. आता मी गॅसची गॅस बारीक केलाय. तांदळात भा भाजून केलेली खीर पण छान होती. कोणी कोणी केली नसेल, कोणी कोणी केली आहे त्याला माहिती असेल त्यांची चव कशी काय आहे ह्याची.
हम्म.
आणि छान अशी आणि तांदूळ भाजून घेतलेला त्याची चव पण छान येते, आधी वास पण चांगला येतो.
वासले भारी आला.
किलो तांदळाचीच खीर बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं तांदूळ घेतले ते या तुमच्या तुमच्या आवडीनुसार तांदूळ घ्या, कारण लय तांदूळ घेतल्यावर पण अशी घट्ट अशी खीर होती. मग घट्ट केली खीर काही खाऊ वाटत नाही आपल्याला, त्याच्यामुळे मी चार चमचे तांदूळ घेतलेला आहे. कारण तसं लय घट्ट वाटले तर मी ह्याच्यातलं पण ठेवणार आहे. आता मी अर्धा लिटर दुधाचीच खीर बनवणार आहे. पहिलं तर तांदूळ पण भाजून तयार झाले ते. आता एक गॅस बंद करायचा आणि आपल्याला तांदूळ पण काढून घेऊया बाजूला. तांदूळ पण बघा मी असं गवळं गवळं भाजून घेतलेत. आता ही गार झालं की आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊया. तांदूळ बघा असं मोठे गऱ्यासारखं असं बारीक करून घेतले ते बघा ते. आणि इकडं अर्ध्या लिटरच्या थोडंसं वर ता मी दूध घेतलेलं आहे, ते पण तापवायला ठेवलं आहे.
हम्म.
आता ह्याला उकळी आली की आपण ह्याच्यात पीठ केलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं तांदळाचं.
दुधाला तर बघा आता उकळी आली आहे. आपण इथं विलायची पावडर आणि साखर मी बारीक करून घेतली आहे. आता ही सगळी टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं हे. आता ह्याच्यात साखर बारीक केल्यामुळे साखर पण लई लागणार नाही याच्यात. ज्याला कुणाला गोड आवडतात त्याने पण टाकू शकता साखर ह्याच्यात. तर बघा तांदळाला उकळी, तांदळाचं म्हणतीये दुधाला उकळी आली बघा. आता तांदूळ ह्याच्यात आपण टाकून घेऊया, बारीक केलेलं आहे ते. तर पातळच खीर करायची आहे. आता हे तांदूळ शिजल्यावर परत घट्ट होतंय. थोडंसं अजून टाकून घेते त्याच्यात आणि दहा मिनटात असं थोडंसं शिजू देऊ ह्याला. आणि आपण हे बदामाचं तुकडं ते बारीक केलं तर ते पण टाकून घेऊया त्याच्यात. एक दहा मिनटं अशीच खीर शिजू देऊ आता. तर साखर आणली ती आपण एक टोप
दोन टोपणं टाकून घ्यायचे.
दोनच टाकावं लागणार आहे ते. बस झाली खीर बघा तयार झाली आहे. तर मी गॅस बंद करते आता आणि तुम्हाला दाखवते खीर कशी झाली. खीर अशी शिजून तयार झाली आता. लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही.
होणार आहे घट.
नाही होत.
ती बघ तू. वास इकडं बाहेर आला.
आला का
होय होय, आला आला.
तनुजाला तर आमच्या बघा वास बाहेर गेला. आता आपण हे खाली घेऊया पात्याला
काय ग?
आणि तुम्हाला मी वाटे दाखवते घेऊन खीर आता.
आणि छान अशी आमची तांदळाची खीर तयार आहे. तर आम्हाला तांदळाची रेसिपी कशी वाटली, तांदळाच्या खिरीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ज्याला कोणाला आवडले त्यांनी लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा काय काय चुकलं आहे, काय काय झालं आहे, तरी पण आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतो या. तर अशी इलाशी खीर मी केली आहे, करत होती आधी पण अशी बनवली नव्हती मी कधी, तांदूळ भिजवून बनवत होती. तर आमची खीर कशी वाटली नक्की आम्हाला अजून एकदा कमेंटमध्ये सांगा. तर चला बाय.